काय व्हायला लागले माहिती काय, ह्याच्यात मी स्पष्ट बोलतो, सरकारची पण गोची व्हायला लागली. आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, मी मराठा महासंघातला कार्यकर्ता म्हणून मी भूमिका मांडतो. माझी अडचण काय व्हायला लागली, एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठं तर फायदा घ्यायला चालली. म्हणजे हे तर सगळ्यालाच लक्षात येते, माझ्या पण लक्षात येते, सगळ्या आपल्या मराठ्याच्या पण लक्षात येते.
विषय स्पष्ट सांगा, काय फायदा,
विशेष फायदा म्हणजे काय आला दादा, आता सरकारनं कुठली भूमिका घेतली, विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला लागला. मग म्हणून नाही, भूमिका म्हणजे आता ओबीसीत आरक्षण द्यायचं, समजा ओबीसीत आरक्षण द्यायचं बरं का, ओबीसीत आरक्षण द्यायचं म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका काय आता, म्हणजे ठीक आहे, आता मी तर अपक्ष आहे कळेल ना, ती म्हणतात की तुमचं तुम्ही निर्णय घ्या दोन्हीकडनं.
कोणची भूमिका सांगा म्हणतो ना, कोणची असं कसं बोलता? हा बर नाही जरा हा
आता आता कोणी लोकसभेला फायदा घेतला ह्यांनीच बाबा सगळं. आता हे लोक आपल्याला लिहून द्यायला तयार आहेत का, ओबीसीतनं देऊन टाका आरक्षण, हे ह्यांच्या आहेत का त्यांची तयारी आहे त्यांची?
नाही धरून चाला.
नाही नाही ना, मग त्यांची तयारीच नाही ना.
हा मी म्हणतो तुम्हाला समजा नाही धरून चाला.
मग आता एकदा एका मराठ्यांची नाराजी घेतली, एकदा ओबीसी, असं त्याच्यामुळं कुठलं जरी सरकार असलं, मी सरकार म्हणून बाजू मांडत नाही त्यांची बरं का, कोणाचीही करत नाही तरफदारी, आता करणार नाही.
हा
फक्त सगळ्यांचीच भूमिका एक असावी. जे आता सगळा महाराष्ट्र सगळ्याचाच आहे, सगळ्याच पक्षाचा आहे, ह्याच्यामध्ये मग इकडले तीन पक्ष, इकडले तीन पक्ष, सगळ्यांनी जी एका बैठकीला बसावं बाबा ही आम्हाला हा निर्णय सामूहिक घ्यायचा आहे. आपला एवढा मोठा सगळ्यात मोठा समाज मराठा आहे, मराठा समाजाने भोगलंय, सगळ्यांनाच मान्य आहे. एकदाच निर्णय घ्यायचा आणि सगळ्यांनी एका छताखाली जेवून लिहून द्यावं ना तुमच्या पुढं, हे आमची ह्याच्यामध्ये तयारी आहे. मग काय काय जण निघून जाते ती आणि परत वेगळंच कित्ता घेत बसते ती. ही सातत्यानं आपण बघत आलोय सगळी जण. परत जुन्या तर काढायचं नाही, आता जुनं आम्ही चळवळीत पण बघितलं किती जणांनी कोणी काय केलं, हे काय आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही किंवा काय नाही. पण आता किती जणांची प्रामाणिक भूमिका, काय काय जण आता प्रत्येक जण काय म्हणतोय हो का, प्रत्येक पक्ष म्हणतोय ओबीसींना आरक्षण देता येणार नाही, प्रत्येक जण म्हणतो. म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असेल, पवार साहेबांचा पक्ष म्हणत असेल, किंवा काँग्रेस पक्ष म्हणत असेल, भाजप म्हणत असेल, म्हणजे भाजपचं पण नाव घेतो मी, परत शिवसेना शिंदे साहेबांची पण म्हणत असेल, किंवा अजितदादाचं, सगळ्यांचंच काय मत आहे ओबीसीतनं कसं देता येईल मग हा
काय उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी
आता तुम्ही सगळेच जर म्हणता तर मग आम्हाला कोण म्हणता त्यांच्याकडून लिहून घ्या म्हणून, तुम्ही द्या लिहून, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार आहे, तुमचं सरकार द्या.
मग ऐका ना कोणाला, मग ही आमच्यासारख्यांचं काय मत आहे माहिती का,
अरे बाबा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता काही जण पुरं ऐकलं ना, मी इतका गप्प बसलो.
सांगा, हा सांगा ना, हा सांगा.
समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांचं, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस.
सत्ताधारी कोण आहे?
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा.
त्यांना ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात त्यांना, द्या तुम्ही, द्या ना तुम्ही, द्या ढोंगाडावर लात मारा त्यांना, द्या काढून, चला द्या तुम्ही.
हा
आम्हाला, आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही ते नाही म्हणते, त्याला आम्ही काय करू?
त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप.
सांगा सांगा, हा सांगा, हा
तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला 106 आमदार निवडून देते तवा? ऐका तुम्ही मला सांगा, तुम्हाला असं म्हणायचं की मराठ्याचा फायदा आता त्यांच्या खासदाराला झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागलात त्यांना.
सांगा की, ऐकतो की. हा
तुम्हाला 106चा फायदा झाला तवा 95ला नाही आले का तुम्ही मराठ्याच्या जीवावर? आता नाही आले मराठ्याच्या जीवावर? ते जरी 40 वर्ष होते, आम्हाला माहिती आहे राव, त्यांनी काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय ना. तुम्हाला कळणारच भाषा आमची.
नाही, मुद्दा काय झाला?
मी ऐका तुम्ही मुद्दे मुद्दे नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला.
हा.